परभणी येथील शहीद भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या न्यायालयीन निर्घृण हत्या प्रकरणी नायगाव कडकडीत 100% बंद, व्यापाऱ्याकडून स्वयंस्फूर्त प्रतिसाद. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Naigaon शहरातील बाबासाहेब आंबेडकर चळवळीतील विविध संघटनांचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी काल दिनांक 15 रोजी नायगाव पोलीस स्टेशन येथे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येनिषेधार्थ बंदचे आवाहन केले होते. त्यानुसार आज दिनांक 16 रोजी नायगाव शहर कडकडीत बंद करण्यात आले आहे. या बंदमध्ये शहरातील बाजारपेठ, छोटे मोठे स्टॉलवाले, कापड दुकान, कामगार लोक इत्यादीसह या बंदमध्ये सामील होऊन बंद पुकारलेल्या आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना सहकार्य केले आणि आज शहरात पूर्ण 100% बंद यशस्वी केला. या बंदमध्ये शहरात व परिसरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून नायगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारकड व सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंदा वाघमारे व त्यांचे सहकारी यांनी मोठा बंदोबस्त लावला होता. हा बंद यशस्वी करण्यासाठी फकीरा ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष प्रवीण भालेराव, युवा पॅन्थरचे तालुका अध्यक्ष कपिल डुमने, संत रविदास परिषदचे महासचिव प्रकाश कांबळकर, सामाजिक कार्यकर्ते गणेश भालेराव, साईनाथ देवकांबळे, साईनाथ नामवाडे, सिद्धार्थ गजभारे, अजय आढाव आणि RPIचे आठवले गटाचे धम्मदीप भद्रे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते या बंदमध्ये सहभागी झाले होते. या सर्वांच्या वतीने ज्या ज्या लोकांनी या बंदमध्ये सहभाग नोंदवला त्या सर्वांचे आभार व्यक्त करण्यात आले आहे. Maharashtra Police News 24 साठी विभागीय संपादक रघुनाथ सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.